नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. भोजन बघून बघून तुम्ही सगळे कंटाळला असाल, तर चला आपण थोडी भ्रमंती करूया. आज निघलो आहे आम्ही नगरवरून गावी जायला. तर मध्येच आम्हाला शनी शिंगणापूर लागतं, तर आम्ही शनी शिंगणापूरला दर्शन घेण्यासाठी थांबणार आहोत. तर तुम्ही बी व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या. हे आहे शनी शिंगणापूरचं मंदिर. खूप सुधारणा झाली शनी शिंगणापूरला. आता आम्ही एक वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा काम चालू होतं मंदिराचं. आता खूप छान मंदिर झालेलं आहे. खूप सुंदर स्वच्छ आहे. बांधकाम पण खूप छान झालेलं आहे.
तुम्ही पण व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या.
तुम्ही पण व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या. शनिदेवाचं मंदिर खूप मस्त आहे. खूप छान दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दर्शन घेऊन थोडंसं बसणार आहोत आणि मग पुढे दुसऱ्या मंदिरात जाणार आहे. आम्ही प्रसाद पण घेतला तिथे. हे उंच दिसतं आहे ना, हे आहे नवग्रहाचं मंदिर. तर चला तिथे दर्शन घेऊ आपण. शनी, रवी, शुक्र, राहू, केतू सगळे ग्रह आहेत तिथे. खूप सुंदर मंदिर आहे. वातावरण पण खूप छान आहे. सकाळचं कोवळसं ऊन, प्रसन्न वातावरण. कुठेही मंदिरात गेल्यावरती अगदी प्रसन्न वाटतं. खूप सुंदर मंदिर झालेले हे. तुम्ही पण नक्की या. इकडच्या रूटने गेले ना तर नक्की शनिदेवाच्या दर्शनाला या. भाविकांची पण आता गर्दी व्हायला लागली होती. आम्ही प्रसाद पण घेतला तिथे. आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. छोटी मोठी खरेदी शॉप लागलेले होते तिथे, तर आम्हाला छोटी मोठी खरेदी करायची होती. बघत होतो आम्ही मस्त पाऊच वगैरे, बँगल्स. आमचं दर्शन छान झालेलं आहे. हा आहे गोदावरी नदीचा ब्रिज. पाणी पण भरपूर होतं गोदावरी नदीला. पुढे आम्ही थोडंसं थांबणार आहे. आम्हाला सगळ्यांना भूक लागली, नाश्ता करणार आहोत आपण.
आता बघू, हलकीशी भूक लागलेली आहे, काहीतरी नाश्ता करायचा आहे. एखादी छानशी हॉटेल बघू. इथे जोगेश्वरी म्हणून हॉटेल होती. misalpav, मटकी भेळ खूप छान होती, इथे टेस्टी होती. अगदी हेवी नाश्ता झालेला होता. नाश्ता झाल्याच्या नंतर आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
आम्ही पोचलो आहे आमच्या गावी. हे आहे आमचं शेत. आमचं शेत आहे बस स्टँडच्या अगदी शेजारी. आमचं अगोदर शेत लागतं आणि मग शेतात थांबून आम्ही घरी जातो. ही आहे अद्रक बियासाठी ठेवलेली आहे. हे आहे आमचं नारळाचं झाड. छानशी मक्का, थोडेसे कांदे लावलेले आहेत. विहीर आहे आमच्या इथे. अगदी रोडला टच शेत आहे आमचं. आम्हाला शेतात यायला मजा वाटते, चांगलं आवडतं सगळ्यांना. विहिरीला पाणी पण आहे, बऱ्यापैकी पाणी आहे विहिरीला. हा व्हिडिओ खूप मोठा होईल आता. चला तर मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.